तर नमस्कार मित्रांनो, फायनली संपूर्ण घर एकदम स्वच्छ झालेलं आहे. इकडे आमच्या आजीबाई बसलेलं आहे. तर संपूर्ण घर एकदम स्वच्छ झालेलं आहे. पूर्ण दिवस लागला घर स्वच्छ करण्यासाठी. इकडे किचन वगैरे सर्व, या वॉलला कलर दिलेला आहे. खूप छानशी अशी तयारी, म्हणजे सर्व छान दिसते. दिवाळीची तयारी चालली होती. आणि तुम्ही कुठे चालले आता? तयारी कुठे केली?
तुम्ही बोलले ना पिझ्झा खायला जायचंय.
कधी बोललो होतो?
आता.
तुम्ही बोलले होते पार्टी करायला जायचंय असं आवरून झाल्यानंतर.
हा, चला ना मग, चला ना.
कुठ नाही रे बाबा, अजिबात नाही. तर मी काय बोललो होतो तुम्हाला?
पार्टी देईल.
पाहिजे.
आणि ते साऊन पिकून थोडी केलेलं आहे का मग?
हा.
घर साफ तुम्ही केलंय का? हा, मग तयारी त्याच्यासाठी केली का तुम्ही आता?
हा. तुम्ही आम्ही पांढरे तोडलं तर तुम्ही ते तोडलं.
हा.
हा, मग ते लगेच फाल मग तुम्ही फुटवलं का?
हा हो का?
हा.
हा.
मग पार्टी द्यायला सांगलं का? हा मग, हा मम्मी सांगलंय ना मग.
मग मम्मी पण चालली का आता? काय केलं मग?
तिकडे मम्मी केलं नाही का काम?
हा का? आणि मग पिकूच्या मम्मीने केलं, मग तुम्ही कुठं चालले मग? पिझ्झा फक्त पिकूच्या मम्मीला भेटला पाहिजे.
का करा? आम्हाला बी कोल्ड्रिंक बी द्यायला पाहिजे ना.
तुम्हाला नाही देणार काही, आम्ही दोघच जण जातो.
दोघं जण.
कुठे जायचंय आता?
पिझ्झा खायला.
नाही रे बाबा, मी नाही नाही नको नको बाबा. मम्मीला विचारा जायचंय का?
जायचं नाही का?
हो.
जायचं का?
हा.
तर चला मग.
चाललोय.
खूप अंधार झालाय.
मग साडी केस लय लागतंय.
साडूचे केस लागताय.
हा.
तर मित्रांनो, फायनली आता पोहोचलोय आम्ही पिझ्झा बसला. कुठे आलोय आपण बघू मला. गॉगल वगैरे लावून मस्त. हे सर्व अनलिमिटेड आहे का? काय तू काय काय घाल, तू काय काय तुला सांगितलं याच्यामधून काय काय आवडतं तुला? तर इथे खूप सारे व्हेरायटीज आहे असे. पावभाजी आहे, फ्राईज आहे, नूडल्स आहे, मंचुरियन आहे. इकडे सर्व व्हेजिटेबल सेक्शन आहे. छान आहे सर्व. इकडे तुम्ही अनलिमिटेड घेऊन प्लेट मध्ये सर्व करू शकताय. सगळे व्हेजिटेबल प्रोटीन्स वगैरे छान छान. आता सावनी पिकूने काय काय घेतलंय मी तुम्हाला दाखवतो. काय काय मला बघू याच्यामध्ये काय काय. फ्राईज आहे, मंचुरियन आहे, नूडल्स आहे, वॉटरमेलन आहे. छान आहे का? हम्म? कुठे? इथे सर्व बलून्स लावलेले. कोणाचा बर असा एसी? बाप, इथे पण आहे. तसं एसी आपल्या रूम मध्ये बसवायचा का? हा? हम्म? हे छान आहे का मला सांग कसं आहे? हं? पिकूला पण पिकूच्या मम्माने आणलेलं आहे.
घेऊ.
इकडे पिकूने काय काय आणलेलं आहे?
जात पाव.
तू काय?
याच्यामध्ये काय काय मला सांग ना. नूडल्स आहे, मंचुरियन आहे, फ्राईज आहे, पास्ता आहे. ते सावनी काय आणलं? पास्ता.
सौनी पास्ता आणलाय.
कसं छान आहे का?
पाणी.
पाणी द्या, पाणी द्या वाटतं. हा, पाणी बघ, पाणी बघ. तिखट आहे का? छान आहे ना?
धर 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 बाळा.
साव कसं आहे? इकडे रोशनी मॅडमने पण पिझ्झा ऑर्डर केलेला होता. कसा आहे पिझ्झा? छान आहे. मी ट्राय करू का?
येस. हा.
तुझा पण पिझ्झा आलेला आहे. पिझ्झा छान आहे का? हं? हे काय कोल्ड्रिंक्स? बापरे, इथे पण कोल्ड्रिंक आहे. आणि पिझ्झा कसा आहे?
माझं मोबाईल कोडिंग सारखं झालं.
मऊ कसं झालं होतं?
अरे एक डिश आहे फक्त.
काय झालं होतं? आता हे काय आलेलं आहे? याला काय बोलतात?
Margherita.
Garlic bread. आता परत पिझ्झा आलेला.
हा देईल दोघं.
पिझ्झा कसा आहे? छान आहे ना? मस्त आहे. परत कधी यायचं मग? हं? उद्या लगेच. Very good. काय आलंय? आईस्क्रीम आलंय. आईस्क्रीम आलंय का? पिझ्झा पिझ्झा छान होता का? आता काय मग? आता आईस्क्रीम छान आहे ना? ते काय पेस्ट्री त्याच्यामध्ये, ह्याच्यात काय आईस्क्रीम छान आहे. ब्राउनी म्हणतात त्याला. आईस्क्रीम आईस्क्रीम कशी? आईस्क्रीम कशी? ब्राउनी. तर मग झालाय का पिझ्झा खाऊन?
हो.
आवडला का? कसा होता? तुला आवडला का? तू काय काय खाल्लं? कोणी? सावनी. आणि तू काय काय खाल्लं?
सगळंच खाल्लं.
तरी सांग काय काय होतं त्याच्यामध्ये?
पिझ्झा, पिझ्झा.
पिझ्झा, अजून आईस्क्रीम, अजून?
सगळं.
Tommy, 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 Tommy.
Chowmein होतं.
Tommy.
अजून फ्राईज होते, Finger chips होते, त्याच्यानंतर वॉटरमेलन होतं, पपाया होतं.
Finger chips.
छान होतं ना? तुला आवडलं का?
हो, मला माझा पनीर पिझ्झा होता.
छान होता का?
हो, खूप मस्त होता.
ठीक, चला चला, बाय करा मग. चला, bye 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 bye.
Bye कर पहिला.